मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास अहमदनगर रेल्वे स्टेशनचे व्यवस्थापक अरुण पाटील यांना नगर रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देऊ असं धमकीचं पत्र मिळालंय. साध्या वहीच्या पानावर ते लिहिलेलं होतं. खासदार दिलीप गांधी, शिवसेना आमदार यांच्याकडून कळवण्यात येते की सर्व स्टेशन स्टाफ सावधान राहणे, कारण आमची माणसे अयोध्येला राम मंदिर बांधण्यास जात आहेत. आम्हाला कोणी अडवून तिकीट मागितले तर त्याचा परिणाम वाईट होईल. तो परिणाम म्हणजे बॉम्बस्फोट. रविवारी हे काम होईल असं या पत्रात म्हटलंय. तसेच या पत्राच्या शेवटी रोहिदास भालेराव, पंचशील नगर असं नाव आणि पत्ता दिलाय. स्टेशन व्यवस्थापक पाटील यांनी रेल्वे पोलिसांसह पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांना या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर रेल्वे पोलिसांसह एटीएस पथकाने संपूर्ण रेल्वे स्टेशन परिसराची श्वान पथकाद्वारे तपासणी केली. तसेच स्टेशन परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आला. या प्रकारामुळे स्टेशन परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाचा पुढील तपास रेल्वेचे सहाय्यक फौजदार एस डी दिवटे हे करतायत. तसेच या धमकीच्या पत्राशी आपला काहीही संबंध नसल्याचं रोहिदास भालेराव यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
माझं नाव आहे रोहिदास जाधवराव भालेराव. तर रविवारच्या दिवशी कोणीतरी पत्र टाकलं आपल्या आर एम एसमध्ये की दोघं भाऊ आम्ही इथं बॉम्बस्फोट करणार आहे म्हणून, काय परंतु त्याच्याशी आपला काही संबंध नाही राहिलेला. शहाऐंशी सालापासून मी राज्यामध्ये काम करत आहे आणि पूर्णपणे लोकांना विचारून घ्या आपली वर्तणूक कशी आहे इथं. मागच्या पाच सहा वर्षापूर्वीसुद्धा असंच पत्र एक गेलं होतं बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये. माझं नाव होतं आणि बाकीच्या पोरांचे अनोळखीचे नाव होते. काल पोलीस स्टेशनला मला विचारलं बोलून की नेमकी काय भानगड आहे, तर मी सांगितलं की याच्याशी माझा काही संबंध नाही आहे.
प्रतिनिधी Sangram Pote, L S S news, Ahmednagar.